नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती तुमचा मनापासून सरसे स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत गांडूळ खणायला आणि आपण आज गाळाला म्हणजे गांडूळ लावून गाळाने मासे पकडणार आहेत, म्हणजे शिंगटे मासे, म्हणजे शिंगटे मासे पकडणार आहेत. आणि मग ते कसे पकडणार हे तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा. तर मग आपण जाऊया गाळाला मासे पकडायला. म्हणजे हिडी हिडी गाव आहे, त्या गावाच्या खालच्या साईडला.
तुम्ही बघू शकता जाणार आहेत मासे पकडायला.
मग आपण आपण आता गांडूळ खणायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, ही पिशवी आणली आपण, या पिशवीत आपण टाकतो एक एक आणि आणि अशा प्रकारे खणायचा प्लॅ खणायला लागलेले आहेत आपण. हे बघा, हा तिथं ठोका टाक, हा बघा, हा बघा खणलेले गांडूळ आणि या पिशवीत आपण टाकले. असं असं भरपूर आपल्याला कमीत कमी जेणेकरून अर्धी पिशवी गांडूळ इथे पण आपल्याला रोपाचा भेटलेले रोप पेरलेला आणि पण चांगलं असं वाढलेलं आहे. हा बघा, इकडं हे उत्ता टाकलेले म्हणजे रोप कमी पडू नये म्हणून नंतर अशा प्रकारे उत्ता भाताचा टाकला जातो. आणि मग मग उत जर कमी भात पडला तर उत्तामधून खणून ते आवणी केली जाते. हे बघा, अशा प्रकारे रोपं पेरतात, म्हणजे पेरणी झालेली आहे, फक्त उगाव उगवले ते. हे बघा, छान असे उगवलेत. आणि आपण आता सरळ ग गाळव जाणार आहेत. समोर आहे चावण किल्ला आणि हे बघा सूर्यफुलांची फुले आपल्याला दिसले ते बघा तुम्हाला पा समोरच आपल्याला म्हणजे गाळाला जात असताना समोरच आपल्या रस्त्यात सूर्यफूल भेटलेले ते बघा. हे आहे सूर्यफूल मोठ भरपूर असे मोठाले आणि बघा भरपूर असे म्हणजे लावलेले ते म्हणजे बाग आहे एक प्रकारचा.
बागाचे.
आणि इकडं शेजारी बाजरी, हे बघा ही आहे बाजरी. अजून म्हणजे पाऊस भरपूर झाला तरी ही बाजरी अजून काटली सुद्धा नाही बघा, कंस आहे तशीच आहेत. आणि इथंच खाली गाळाला जायची आपल्याला.
इधर इधर घुमा ना, इधर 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 घुमा ना, इधर. हाँ.
हा हे बघा, इकडे पण भरपूर अशी बाजरी पण मग ती काटायची तसंच राहून गेलेली. म्हणजे आता पाऊस सुरू व्हायचा काम आणि यांचा कापायचा टाईम एकच होणार आहे, पण त्याच्यामुळे आपण आता डायरेक्ट गाळाला जाणार इथपर्यंत नदीपर्यंत पोचलेले.
तुम्ही पाहू शकता आपण आता
म्हणजे याला हे पूर्ण असं भरलेले नाही का, हे पूर्ण असं खोलगट भाग दिसतो, याला ढग असे म्हणतात. आणि हे बघा पाणी वरतून येतं आणि गाळाला भरपूर असं इथं पण बसलेले आहेत आणि तिकडे पण आहेत बसलेले माणसं. आणि आपण आता बसायला जागा करणार आहेत, कुठं जास्त मासं लागत तिथे आपण बसणार आहेत. हे बघा अशा प्रकारे उडावलेले इकडे लांडे साहेबांनी उडवलेले वाटते मासा.
आणि आता
दोन चार मासे उडवलेत, दाखव बरं केवढा मासे उडवलेत.
हे बघा, यांनी अशा प्रकारे गळाला शिंगटे उडवलेत आणि आता ते टाकणार आहेत. आणि भरपूर असं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता गळाला बघू शकतात अशा प्रकारे टुसकी होती, म्हणजे थोडा ओढीचा मासा पण मग हे झाला.
गळ टाकणार आहे.
आणि इकडे पण बसलेले आहेत गळावर.
दाखव रे.
हे बघा, लंगदोरानं आताच उडवलेले एक शिंगटे. हे बारीक बारीक आहेत का, जरा साईज मोठी नाही भेटत. आपण आणलं आता गळ काढलेले आहे बघा, स्टार्ट केले का?
हा.
हा गळ काढलेले आणि हे बाटलेले आपण गुंडाळलेले पूर्ण आणि बाटलीमध्येच आपलं गांडूळ आहेत हे बघा. आणि आता आपण गांडूळ लावणार आहे त्याला, हे बघा. आणि तुम्ही बघू शकता आता गांडूळ लावून घेणार आहे त्याला आपण, म्हणजे मग गांडूळ लावल्या का मग आपण पाणी टाकून ठेवणार आहेत. हे बघा, आपला गांडूळ लावून झालेले. आणि आता आपण तंग जरा जास्त सोडायचा, म्हणजे जेणेकरून आतमध्ये खोलामध्ये गेला पाहिजे, जास्त पातळी खोल पातळीमध्ये मग तिथून मग हे बघा आपण एवढा सोडून घेतलेले आणि आपण पाण्यात टाकून घेणार आहेत गळ. हा बघा, हे बापरे, लय लांब गेला रे. हे बघा, थोडा उथळाच पडला पण आपण काढून परत घेणार आहे, खोलामध्ये टाकणार आहे. हा बघा, आता आपण टाकून ठेवलेले, बघू स्टॉप कर. आता मासा आणलेले मित्र आहे बघा, आपण एक मासा ओढले गळाने पकडलेले बघा, टाकले टाकल्या. हा बघा, आणि इकडून गुंतलेला आहे तो या या साईडना. हा बघा, हा बघा, अशा प्रकारे आपण पकडलेले एक मासा. आता परत आपण टाकणार आहे, आपला गांडूळ आहे तेवढाच. हे बघा टाकलेले आपण परत. अरे मासा आहे का गाठाडच उतर गुतून आलाय आता.
काढ.
हे बघा, पाहू शकता आपण आणलेले आता. आणि साईज काय अशी मोठी नाही भेटली, आता छोटी साईज भेटली. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपले दोन मासे झाले. तर मागाशी उडाला ना आता एक, अशा प्रकारे आपले दोन आणि भरपूर असे मासे भेटतात इथं. आता तो गांडूळ संपला, आता दुसरा गांडूळ लावलाय, त्या गांडुळामध्ये आपण दोन मासे उडवले. हे बघा, आणि आता परत आपण टाकणार आहेत.
हे बघा, आपण टाकून ठेवलेले आणि मासा तिकडे वाढला का मासाने का आपण इकडे वाढायचा. काय मोठा मोठा नाही रे, साईज साईज बारीक आहे बघ. आपण मोठा आला. आता साईज वेगळा मासा आलेले बघा. हे बघा, पाहू शकता हा वेगळा मासे. हा बघा, अं, हा वेगळे मासा आपल्याला माहित नाही कोणता मासा आहे, पण मग आपल्या गळाला लागलेलाच आहे. हा बघा, हा बघा. आणि आता त्याला आपण काढून परत पाण्यात सोडणार आहे, कारण हा मासा अं, जे खाती नाही म्हणजे. हा बघा, इकडे तुम्ही बघू शकता, आपण आता परत त्याला पाण्यात सोडलंय बघा, कारण तो मासा खाण्यायोग्य नसतोय ना. अशा प्रकारे भरपूर असे पोरं माणसं या याच्यामध्ये गाळाला आलेले आहेत आणि इकडून सुद्धा हे सुटलेत अजून. आणि आता फेक जाळा टाकलेले बघा, एक तर फेल गेला आपला फे फेल फेल फेक जाळा, आता हे दुसरा टाकलेले बाबा. अशा प्रकारे काढायचा. एक तर फेल गेला ना आपला, आता दुसरा टा दुसऱ्या वेळेस टाकलेले, एक त्याला मासे भेटलेलं नाही. हम्म, आता याच्यात थोडेसे आलेले आहेत ते बघा, चिलापी आलेले, चिलापी. एकच मासा भेटलेला आहे बघा. अशा प्रकारे बारीक साईज आहे चिलापी.
आपलं पाण्यात टाकायचं.
हे बघा, अशा प्रकारे टाकायचा आणि ओढून घ्यायचा बघा. आणि हे तिसरा राऊंड आहे आपला. एक इकडे खाली टाकला, दुसरा इथं, तिसरा इथं टाकला आणि दुसरा आणि तिसरे. आता पाहू याच्यात किती भेटत. आणि इकडे वरती पण असे भरपूर असे माणसं गाळावं, तर याला मासच नाही. अशा प्रकारे मास पाऊस कमी असल्यामुळं मासाच भेटलेला नाही, नाहीतर भरपूर असे मासे भेटतात.
मित्रांनो बघू शकता.
हे बघा, इकडे गळाला मासा आलेले, हे बघा, मासा काढलेले. आणि आणि इकडे आपला फेक जाळ्याचं काम चाललेलं आहे. आता समोरच आपल्याला फेक जाळा दिसतंय आणि इथं आपण टाकणार आहे. तिथं सुरुवातीला टाकला होता, आता परत दुसऱ्यांदा टाकायला लागले. बघू आता त्याच्या त्या जाळ्याला किती भेटतात.
तुम्ही पाहू शकता.
असंच एक जाळा त्या साईडला पण आहे बघा. आता हे बघा, असा हात घ्यायला घ्यायला लागत आहे आणि मग पाण्यात टाकायला लागतं बघा, बघू शकता अशा प्रकारे. हे बघा आत्ता पाण्यात गेलेले, हे बघा, आणि टाकलेले बघा आता. आणि टाकल्यानंतर आपण दोरी असते ती आता नाही वर, म्हणजे त्याच्यातले खाली मणे असतात ते थोडं थोडं बुडू बुडतच खाली. आणि मग आपण हळूहळू आपल्याकडे वळून घ्यायचा. आणि आता बघू आपण किती मासे भेटतात आपल्याला. फक्त दोन तीन वेळा टाकला, एकच मासा भेटला आतापूर्वी. याच्यात बघूया, याच्यात पण तसं एक चिलापी आली. चिलापीच का फक्त
चिलापीच आली फक्त.
का पोपटचा पिल्ली?
पोपटचा पिल्लू.
हा बघा पोपट माशाचा पिल्ली भेटलेला एकच.
गाडवा
हा, आणि बारीक बारीक मासा आहेत पण मग ते एवढे नाही धरा. आणि इकडे गाडाचं काम चाललेले आणि आपण आता गळ टाकणार आहे जरा. आणि तिकडे वरती एक फेक झाडाचा आहे. मित्रांनो पाऊस नसल्यामुळे आपल्याला मासे कमी वे भेटलेले आहेत. पाऊस जर जास्त असता ना मग जास्त मासे भेटले असतं, कारण मासं आता चढणीचं मासे आहेत ना, म्हणजे आता जसं पाऊस होईल तसं मासं वर चढत राहणार. त्याच्यामुळे इथं आपण इथं पाण्याचा स्थिरावे म्हणजे इथं आपण गळासाठी आलतो. मग आपल्याला काही गळाला चार पाचच मासे भेटले. मग आपल्याला असे फेक जाळा टाकून मासे पकडायची वेळ आलेली, पण मग त्यांनासुद्धा फेक जाळा दोन तीन फेक जाळा त्याच्यातसुद्धा मासे आपल्याला कमी भेटलेले आहेत. हे बघा परत टाकलेले. आता आपण किती वेळा बऱ्याच वेळा झाले टाकून टाकून. आणि त्याच्यात बघू आपल्याला किती मासे भेटतात. हे बघा, आणि गडसं झाला आलेले त्याच्यात, पण मग मासं नाही एवढे नाही मासे बरं का. आता पाऊस झाला का मगच. हे बघा एकच एकच लोळी भेटलेले.
पाऊस झाला का मग?
आणि आणि ते एक छोटा मासे आहेत. आणि नाही एवढे नाही मासे. मित्रांनो बघू शकतात आपल्याला आता इथं मासे भेटले नाही. आपण आता इकडे खालीच जातोय, इकडं पाहू किती मासे भेटतात पाहू बरं.
इकडे खाली जातो आता मासली पाहू इकडे गडाला. आपले फक्त पाचच मासं भेटलेत गडाला. आणि इकडं धडीला भरपूर अशी माणसं पण भरपूर आहेत, त्याच्यामुळं बघा पाहू शकता जाळवाला पण आपल्याला बघायला भेटतो. आणि इकडं अजून आहेत बघा मासेली भरपूर अशी लोक आहेत आणि एवढी अशी गर्दी आहे बघा. सगळे गळाला गळाला आलेले आहेत एवढी. आणि इथं भरपूर असा मासा येतोय, म्हणजे त्यामुळे मग इथली सगळी लोक इथे एकदम जमत आहेत गळाला.
हे बघा, इथे जाळ्या
लेडीज पण येतात टाकलेले आणि ते तसं टाकलेले तिकडं. आणि बघा, आणि ते टोपो बसून जातात जाळा चेक करण्यासाठी. आणि एवढे मासे पकडलेत. शिंगटे का लोळी निसती?
काय?
शिंगटे का लोळी? सगळी लोळी मासे बघा,
आम्ही ना बाळा कंटाळी घरीच बांधतोय.
लोळी आणि एकच एक दोन शिंगटे आहेतच. आता चेक करायला
नाही तर.
हे बघा, असं टोपो बसायचं आणि इथं आपल्याला गळ टाकायची. बघू आता आपल्याला किती मासे भेटतात आता. इथं इथं आपला पिशवी वगैरे आहे आणि इथं आपण आता गळ टाकून पाहणार आहेत आपल्याला. मित्रांनो बघू शकतात आपल्याला आता लय थोडे मासे भेटले. हे बघा, तुम्हाला दाखवतो आता. एवढे मासे भेटले फक्त आता आपल्याला सात आठ. खाली आपल्याला मासच नाही भेटलं. हे बघा, हे बघा, सात आठच शिंगटे भेटलेले आहेत, कारण जास्त नाही भेटलं. आणि एक लोडे म्हणजे हे बघा सा सात शिंगटे भेटलेत. आणि आत्ता आपण निघालो घरी बघा. आणि तिकडे जाळ्याचा प्लॅन चालू आहे. आणि इकडं आता घरी निघालेले मित्रांनो, आता घरी, कारण कसं आता उशीर पण झालेले आणि अंधार पड पडत चाललेले आहे बघा. आणि आता आम्ही सगळे घरी निघालेले. आता तुम्ही या मासे खायला म्हणजे मग संध्याकाळी बनवतो या. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका मित्रांनो. चला मग धन्यवाद. लय दमले आज, फक्त सात आठ मासच भेटले आपल्याला. चला मग.